कोण कोण गाणार आहे माझ्यासोबत? किती लोक गाणार आहे? हात वर करा. त्या बाजूला पुरुष मंडळी गारदच झाली. तुम्ही सगळ्यांनी हात वर केले तर आम्ही नाही गाणार. ठीक आहे, चला दादा द्या गोड. सुज्ञानाचा निर्मळ झरा. हे बाई ग, असल्या निळ्या रंगाच्या वाघिणी असल्या. अन भीमासारखा माणूस खरा. दादांनो नाचायचं लाजायचं नाही. लाजले ना तर मी अंकुश दादाला सांगितलेलं आहे, ते बघा तिकडे बाबासाहेब दिसतात कसे. अरे सुज्ञानाचा निर्मळ झरा अन भीमासारखा माणूस खरा. आता हात वर करून घ्या सगळ्यांनी. जन्मा येईल का आणि माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? नाचायचं बरं का मंडळी, नाचायचं. अरे सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का? हे बघा, बाबासाहेबांची जयंती अशी अंगात आली पाहिजे हा का? लय आपल्या अंगात बाकी सगळं येतं, जयंती का नाही अंगात यायला पाहिजे? आणि माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? हात वर करून हात दिली तर मजा येईल. हात वर करून. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. मावशी मावशी इकडे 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 इकडे. दादा, जय भीम. हे बात. मानपानाला कधीच नाही चुकून हा बापणारा. हे धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा. अरे वादळातली समाज नौका, वादळातली समाज नौका किनारी लावेल का?
यांचा यांचा आवाज, यांचा आवाज, यांचा आवाज, यांचा आवाज, यांचा आवाज.
सगळ्यांनी एकत्र गायचं घाल ना. माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? पुढारी होईल का?
ए, ए, मला फॉलो, मला follow, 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 follow.
चला, जय भीम.
ये फॉलो.